या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर आपण पाहत आहोत. आज येवल्यातील वर्दळीचा भाग असलेल्या गंगा दरवाजा परिसरामध्ये महिलेच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाची पोत दोन पल्सर मोटरसायकलवर आलेल्या चोरट्यांनी ओरबाडून धूम स्टाईलनं पळ काढलेला आहे. नागरिकांनी त्यांना पाठलाग करण्याचा पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र पल्सरवर असलेल्या चोरट्यांनी पळ काढलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त काय आहे ते आपण पाहूया. आज दिनांक आठ फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास येवला शहरातील वर्दळीचा भाग असलेल्या गंगा दरवाजा परिसरामध्ये शतपावली करण्यासाठी निघालेल्या सुरेखा प्रशांत पाटील या गृहिणीच्या गळ्यातील सुमारे अडीच तोळे वजनाची पोत काळ्या लाल रंगाच्या पल्सर गाडीवर आलेल्या दोघा अज्ञात चोरट्यांनी ओरबाडून नेली आहे. महिलेने आरडाओरडा करताच परिसरातील नागरिकांनी या चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र या चोरट्यांनी धूम स्टाईलने चोरी केल्यामुळं ते नागरिकांच्या हाती लागू शकले नाही. या घटनेची माहिती येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना समजताच त्यांनी तातडीनं येवला शहराच्या बाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकाबंदी करत चैन ओढणाऱ्या चोरट्यांचा तपास सुरू केला आहे. लवकरात लवकर या चोरट्यांना गजाआड केले जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या ठिकाणी लावण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेरे हे फक्त संबंधित ठेकेदाराचे बिल काढण्यासाठीच चालू होते का, असा सवाल निर्माण झाला आहे. सदरचे सी सी टी व्ही हे अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत असल्यामुळे याकडे लक्ष कोण देणार असा सवाल निर्माण झाला आहे. सदरचे सी सी टी व्ही सुरू असते तर पोलिसांना तपास करण्यात मदत झाली असती. असो, यंत्रणेला जाग येण्यासाठी आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.